छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीकास्त्र सोडले. गडीगोद्री येथे लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनस्थळी ते बोलत होते. मनोज जरांगेंना आरक्षण म्हणजे काय ते माहीत नाही. आरक्षण हा गरीब हटावचा कार्यक्रम नाही, छगन भुजबळ म्हणाले. त्याशिवाय लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे पराभव केल्याचा आरोपही त्यांनी केला. आपल्याला दोघांच्या पाठीशी उभं राहायचे आहे. दलित आदिवासी समाज त्यांच्या सोबत आहे, असा विश्वास हाके आणि वाघमारे यांनी भुजबळांनी दिला. दरम्यान सरकारच्या शिष्टमंडळाच्या आश्वासनानंतर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी उपोषण तात्पुरते मागे घेतले. मागील 10 दिवसांपासून त्यांचं उपोषण सुरू होतं. आंदोलन स्थगित करण्यात आलंय. मात्र लढा सुरूच असल्याचं लक्ष्मण हाके यांनी यावेळी सांगितले. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं गडीगोद्री येथे ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी उपोषणाला बसले आहेत. मागील 10 दिवसांपासून त्यांचं उपोषण सुरू आहे. आज सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली. यामध्ये छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गुलाबराव पाटील, उदय सामंत, गोपीचंद पडळकर, गिरीश महाजन हे सर्व नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीका केली. त्याशिवाय सरकार कुणावरही अन्याय करणार नाही याचं आश्वासनही दिले. आपल्या मागण्यांबाबत सरकार गंभीर आहे. त्याशिवाय सकारात्मक चर्चा चालू असा विश्वासही यावेळी छगन भुजबळ यांनी हाके यांना दिला. पंकजा मुंडे यांचा लोकसभेला पराभव केल्याचा आरोपही यावेळी छगन भुजबळ यांनी केला. त्याशिवाय लोकसभा आणि विधानसभामध्ये ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण देण्यात यावं अशी मागणी यावेळी छगन भुजबळ यांनी केली. दरम्यान बीडमध्ये पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यात अटीतटीची लढाई झाली. बीडमध्ये उमेदवाराची घोषणा झाल्यानंतर ओबीसी आणि मराठा आमनेसामने आले होते. निकालानंतर पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. बजरंग सोनवणे यांनी अटीतटीच्या लढतीत विजय मिळवला होता. विजयानंतर बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली होती. सरकार कुणावरही अन्याय करणार नाही. लोकशक्ती एकत्र आली तर धनशक्तीचा पराभव होईल. मनोज जरांगे काय बोलते हे त्यांना सुद्धा कळत नाही. मनोज जरांगे यांनी हाके यांच्यासोबत चर्चा करावी, असे भुजबळ म्हणाले. त्याशिवाय त्यांना मराठा दुसरं ताट द्या, आमच्या ताटात देऊ नका. यांना स्वतंत्र आरक्षण द्या. पाठिंबा देतो असेही भुजबळ म्हणाले. औकातीत राहा बेट्याहो. आम्ही शांत बसलो म्हणजे गरीब आहेत. आम्ही जनावर नाही. कुठेही न्याय ते माकडं म्हणतंय भुजबळांना जमानतीवर सोडलं. अरे काय बोलतो त्याला कळत नाही काय बोलावं, कुठं बोलावं कळत नाही. मी त्याला बोलण्याऐवजी हाकेंसोबत त्याने चर्चा करावी, मग आमच्याकडे यावं, असं छगन भुजबळ म्हणाले. अन्याय झालेला समाज हळूहळू पुढे यावेत यासाठी आरक्षण देण्यात आलंय. अन्याय झालेल्या समाजाने आरक्षणासाठी एकत्र यावं. हातावर हात धरून बसलात तर काही होणार नाही. यापुढे तुम्ही सर्व एकत्र राहिला तर तुमचं आरक्षण टिकेल, असे भुजबळ म्हणाले. आम्ही कुणालाही धमक्या देत नाही, असा टोला भुजबळ यांनी मनोज जरांगेंना लावला. त्याशिवाय आम्ही कुणालाही घाबरवीत नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. तो म्हणजेच मनोज जरांगे बसलाय तिकडे जातीवाद करतोय. मनोज जरांगेंना आरक्षण म्हणजे काय ते माहीत नाही. आरक्षण हा गरीब हटावचा कार्यक्रम नाही, असे छगन भुजबळ म्हणाले. जातनिहाय जनगणनेला फडणवीसांचा पाठिंबा असल्याचंही यावेळी भुजबळ यांनी सांगितले. एकीकडे 10% आरक्षण दिले, आता इकडेपण आरक्षण मागत आहेत. यांची दादागिरी कधी थांबणार आहे? आमच्यावर अन्याय होतोय, कधीपर्यंत सहन करायचं, असा सवालही यावेळी त्यांनी उपस्थित केला. राज्य अनेक ठिकाणी खोटे दाखले वाटतंय. त्यांनी खोटे दाखले वाटले त्यावर कारवाई व्हावी. खोटे दाखले पुन्हा एकदा तपासले जाणार. खोटे दाखले देणाऱ्यावर गुन्हा दाखल होणार, असे भुजबळ म्हणाले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कोणत्याही समाजाला दुःख पोहोचवणारा नाही, फक्त माहितीदायक व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.